महिलांनो, घरी बसले आहात पण विचार येतो आहे चूल आणि मूलपेक्षा दुसरं काही करू शकतो का? बिलकुल तुम्ही एक छोटा व्यवसाय स्टार्ट करू शकता, पण नेमकं कुठलं करायचं? इतके सारे प्रॉडक्ट आहेत, त्यामध्ये sari, suit, lehenga, kids wear, menswear, bedsheet, म्हणजे की कपड्यांमध्ये टोटल व्हरायटीज आहे. पण नेमकं मेन पॉइंट आपला इथे अडतो की नेमकं कलेक्शन कुठलं ठेवायचं आणि कलेक्शन ठेवल्यानंतर त्याच्यावर मार्जिन कशी लावायची, असा व्यवसायामध्ये भरपूर तुम्हाला प्रश्न आलेले आहेत का? चला आज त्याच प्रश्नांना मी घेऊन आलेली आहे तुमच्या उत्तरासोबत व्हिडिओ, म्हणजे की खूप सुंदर व्हिडिओ आहे जो तुम्ही व्यवसाय करू शकता कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये मोठा नफा. चला असं कुठलं कलेक्शन मी सांगत आहे त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. महिलांनो, तुमच्यासाठी खूप सुंदर कलेक्शन घेऊन आली आहे. तुम्हाला कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठा नफा करायचा असेल तर आजचा व्हिडिओ खरंच तुमच्या कामाचा आहे. चूल आणि मूलपेक्षाही आपण थोडंसं बाहेर जर निघालो तर आपल्याला बाहेरचं जग लवकर बघायला मिळणार आहे. म्हणजे की जर तुम्ही व्यवसाय करण्याचा विचार केला असेल तर अगदी चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मॅचिंग मध्ये खूप सुंदर कलेक्शन या लोकांनी डिस्प्ले करून ठेवलेले आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला फक्त चौऱ्याहत्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये रेडीमेड ब्लाऊज मिळतं, फॉल मिळतो तुम्हाला नऊ रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. आणि जर तुम्ही परकर घ्यायला गेले, पेटीकोट जर घ्यायला गेले तर साठ रुपये सत्तर रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. चला आपण तसे सुंदर कलेक्शन बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्ही पहिलं कलेक्शन बघत आहात, खूपच सुंदर आहे. म्हणजे हा व्यवसाय असा आहे की घरी बसल्या महिला आरामात करू शकता. आता कसं आहे ना, सणांचा वेळ चालूच आहे, म्हणजे दिवाळी, दसरा, आपल्याकडे वेगवेगळ्या सणानिमित्त महिला शॉपिंग करायला निघत असतात. मग जर तुम्ही आपला एक छोटा घरी बसल्या व्यवसाय केला तर आपल्या पहिल्या मैत्रिणींना आपण सांगत असतो की बाई मी याचा व्यवसाय टाकला आहे तर तू घ्यायला येशील का? मग ती दुसऱ्याला सांगते, मग ती तिसऱ्याला सांगते, असं त्यांचा एक फ्रेंड सर्कल सर्कल्स निर्माण होतो. मग त्या हिशोबाने आपला जो बिझनेस आहे थोडा ग्रोथ करायला लागत असतो. आणि जे सुरुवातीला तुम्ही कलेक्शन ठेवता ते कमी प्राइसचे ठेवा, जेणेकरून कस्टमर काय असतं ना, स्टार्टिंगला कमी प्राइसने अट्रॅक्शन होत असतं. त्यांना कसं वाटतं की हा कमी प्राइस मध्ये स्वस्त रेंज आपल्याला तिथे मिळत आहे, प्राइस पण चांगली आहे, क्वालिटी पण चांगली आहे. मग त्या महिला काय कसं म्हणतात की अरे त्यांच्याकडे खूप चांगलं कलेक्शन होतं. मग तुम्हाला बिझनेस असा सुरुवातीला स्टार्ट करायचा आहे, म्हणजे की कमी प्राइसने तुम्ही कस्टमरला आपल्याकडे वेधून घेऊ शकता. त्यामध्ये अजून कलेक्शन आहे जे बघू शकता, खूप सुंदर आहे. प्रॉपर वरच्या साईडने पूर्ण नेटचं तुम्हाला यामध्ये कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि बॅक साईडला पण आणि फ्रंट साईडला दोघं साईडला तुम्हाला हे खूप सुंदर रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन मिळून जातं. रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन तुम्हाला भरपूर या ठिकाणी मिळत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करू शकता, मिरर वर्क आहे. आणि आता नवरात्री स्पेशल जर कलेक्शन हवं असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं. का माहिती का, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना म्हणजे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के लोकांना हिंदी कम्फर्टेबल नाहीयेत. मग त्या लोकांसाठी इथे आल्यानंतर एक सेल्स पर्सन दिला जातो की जेणेकरून त्यांच्यासोबत तुम्ही फ्रँकली राहावं म्हणून. त्यानंतर आपण बघणार आहोत पेटीकोटची व्हरायटीज. यामध्ये तुम्ही पेटीकोटची व्हरायटीज चेक करू शकता. त्यामध्ये तुम्ही प्युअर कॉटन मध्ये तुम्हाला हे पेटीकोट मिळून जाणार आहे.
इथे पण तुम्हाला बल्क वाईज हे कलेक्शन घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. हा व्यवसाय असा आहे की तो बाराही महिने चालत असतो आणि बाराही महिने याची डिमांड असते. कारण जर महिलेने एक, एक जर साडी घेतली तर साडी सोबत अस्तर लागत असतं, फॉल लागत असतं, पेटीकोट लागत असतो आणि बऱ्याच महिला रेडीमेड ब्लाऊज सुद्धा त्याच्यावर मॅचिंग म्हणून घेत असतात. तर या ठिकाणी तुम्हाला टोटल कलेक्शन आणि टोटल व्हरायटीज होलसेल आणि स्वस्तात मिळत असते. तर आता तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की बिझनेस स्टार्ट करावा, ते पण कमी इन्व्हेस्टमेंट आणि मोठ्या नफ्यासोबत. तर नक्की Ajmera Fashionला एकदा भेट द्या आणि टोटल कलेक्शन बघा, कारण हा व्यवसाय असा आहे मॅचिंगचा की ते प्रत्येक व्हरायटीज आपल्याला रोज लागत असते. म्हणजे की आहेरांसाठी जर आपल्याला ब्लाऊज पीस हवं असेल तर ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळतं. रेडीमेड ब्लाऊज हवं असेल तर रेडीमेड ब्लाऊजचं सुद्धा तुम्ही कलेक्शन परचेस करू शकता, पण सेट वाईज. नक्कीच तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. व्हिडिओ कॉलची या ठिकाणी फॅसिलिटीज मिळत असते आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर गाईडन्स सुद्धा दिली जाते की तुम्ही व्यवसाय कसा करू शकता. नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.